नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. अर्थात आत्ता आम्ही आहोत बीड मधून येणाऱ्या आणि इथून मुंबईकडे जाणाऱ्या एका वाहनावर. अर्थात हे वाहन कुठून निघालेलं आहे, तर हे वाहन आता मनोज जरांगे यांच्या सोबत मुंबईसाठी निघालं आहे आणि ते देखील मराठ्यांचं आरक्षण मिळवण्यासाठी, कारण या वाहनामध्ये आहेत मराठे बांधव. हे मराठे बांधव बीडचे आहेत आणि यामधून या वाहनातून जवळपास 17 माणसं आपल्या जिनसान्यासह प्रवास करतायत. चलो मुंबई असं म्हणत सगळे मराठे बांधव आता आमचा नवीन पत्ता मुक्काम पोस्ट मुंबई असं म्हणत मुंबईकडे निघालेत. वाघोलीमध्ये आता आम्ही यांच्या सोबत या गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि माझ्यासोबत आहेत बीडमधील गेवराई तालुक्यातील कांबी गावचे नारायण दादाराव काळे.
कांदी गावचे.
काळे साहेब, आपलं sarkarnamaमध्ये हार्दिक स्वागत. खरं म्हणजे तुम्ही याच गाडीतून मनोज जरांगेंसोबत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आरक्षण मिळवण्यासाठी सगळा लवाजमा घेऊन सोबत आलेला आहात.
हो,
आता तुमच्या मागे जर आपण पाहिलं तर कांदे, बटाटे, वांगी सगळंच तुम्ही अडकवलेली, मिरची, चटणी, सगळं काय काय, म्हणजे जितके दिवस तुम्हाला पुरेल तितके दिवस तुम्ही साठा घेतलेला.
सगळं.
हा सगळा प्रवास जेव्हा तुम्ही बीड पासून सुरू केला आणि जरांगेंसोबत आता मराठ्यांचं आरक्षण मिळवण्यासाठी आणि तो लढा त्यांच्यासोबत लढण्यासाठी मुंबईकडे चाललेला, काय वाटतंय सांगा नेमकं काय, कोणती भूमिका आहे तुमची पहिल्यांदा आणि तुम्ही बीडमधून कशा पद्धतीने निघालात, कशा पद्धतीने सगळं सामान सुमान एकत्र?
नमस्कार, मी कांदी माजरा येथील गेवराई तालुक्यातील मराठा बांधव आहे. मी आपल्याला मुलाखतीत आता असं सांगत आहे की आमच्या हृदयामध्ये फक्त आरक्षण घेण्यासाठी, आम्हाला आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आणि जरांगे पाटलांना मनापासून सहकार्य करण्यासाठी कांदी बीड नगर अशा मार्गे या करेंगे या मरेंगे अशा भूमिकेत मुंबईला आरक्षणाचं ध्येय मनात ठेवून चाललेलो आहे.
अच्छा, काय काय सोबत घेतलं तुम्ही आणि किती प्रवासी आता या गाडीमध्ये आहेत, काय सांगा?
आमच्या गाडीमध्ये जवळपास मिनिमम 17 प्रवासी आहेत आणि आमच्या एकाच गावातले मराठा बांधव आहेत. आमच्या गाडीमध्ये गॅस सिलेंडर, आमच्या उपजीविकेसाठी लागणारं साहित्य, भांडी, आंघोळीसाठी पातेले, बकेट, खायचं पीठ, तांदूळ, आटा, सर्व काही, मिरची, सर्व काही 8 दिवस 10 दिवस जरांगे पाटील जोपर्यंत तिथे राहतील तोपर्यंत पूर्ण असा साठा आम्ही तिथे घेतलेला आहे.
काही महिला देखील तुमच्यासोबत उपस्थित आहेत?
हो, आमच्या जवळच्या गावच्या महिला पण आमच्या 70-60 वर्षाच्या महिला सुद्धा आमच्या गावाजवळ आहेत, चाललेल्या आहेत जरांगे पाटलाला सहकार्य करण्यासाठी.
बरं, हे जे आरक्षण आहे म्हणजे गेली 70 वर्षांपासून हा जो लढा लढला जातोय, तरी आरक्षण मिळावं यासाठी नेमकी तुमची काय मागणी आहे सरकारकडे आणि कशा पद्धतीने हा लढा लढला जातो?
आज जवळपास आमचा लढा 40 वर्षापासून असतो. खरोखर ज्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी स्वतः गोळी घालून आत्महत्या केली, कशासाठी? आरक्षणासाठी. आणि आम्ही पण आता त्यानंतर आमच्या बीड जिल्ह्याचे सुपुत्र आमचे असणारे ते आमदार, गतवर्षी वारलेले आमदार आहेत, त्यांचं नाव मला सध्या आठवत नाही, त्यांनी सुद्धा हा लढा दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी उपोषण केलं आणि जरांगे पाटलांनी साष्ट पिंपळगावला 3 महिने उपोषण केलं. ते उपोषण सुद्धा या सरकारने चिघळलंय. आणि त्या उपोषणाच्या नंतर आम्ही आमच्या मुलाबाळाच्या प्रश्नासाठी ह्या आरक्षणाच्या माध्यमातून जरांगे पाटलाला सपोर्ट देण्यासाठी मुंबईला आमरण उपोषण, त्यांना त्यांच्या मरेपर्यंत आमरण उपोषण आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी नारायण दादाराव काळे थोडे भावुकही झालेले आहेत, कारण की गेली अनेक वर्ष मराठा आरक्षण मिळवण्यासाठी झटतोय, लढतोय, पण आरक्षण अजूनही त्यांच्या हक्काचं आरक्षण त्यांच्या पदरात पडत नाही अशी त्यांची भूमिका आहे. आणि आता मनोज जरांगे यांनी एक मोठा लढा महाराष्ट्रात उभारलेला आहे आणि येत्या 26 तारखेला ते या ठिकाणी आमरण उपोषणास बसणार आहेत. जर सरकारने त्याच्या आधी तोडगा काढला नाही तर आम्ही जवळपास 3 कोटींहून अधिक मराठी बांधव मुंबईच्या गल्लोगल्लीत तुम्हाला त्या ठिकाणी दिसलेले आढळतील अशी देखील इशारेवाजा भूमिका त्यांनी घेतलेला आहे. आणि आज ही जी गाडी आहे काल वाघोलीला मुक्कामास होती आणि मला असं विचारायचंय नारायणराव की आतापर्यंत तुम्ही आंतरवालीतून निघालात, म्हणजे जालना जिल्हा पार केलात, नंतर बीड जिल्हा पार केलात तुमचा, नंतर नगर जिल्हा पार केलात आणि आता पुणे जिल्हा देखील आता पार करण्यासाठी तुम्ही निघालेला आहात. कशी सोय केली तुमची मराठा बांधवांनी, खाण्यापिण्याची असेल, आंघोळीची व्यवस्था असेल, झोपण्याची, काय सांगता येईल का? आतापर्यंत तुम्हाला तुम्ही जे सोबत आणलेलं सामान आहे ते वापरायची गरज पडली का नाही?
तसं मी या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही 20 तारखेला गेवराई इथून कांदीमधून निघलो आहोत. 20च्या नंतर कोळगावला आमचं दुपारचं जेवण झालेलं आहे आणि दुपारच्या जेवणानंतर 12 बावळी म्हणून असणाऱ्या नगर जिल्ह्यातील आमच्या मुस्लिम बांधवांनी आमची इतकी सोय केली की त्या मुस्लिम बांधवाला द्याव्या तेवढ्या शुभेच्छा आमच्या कमी आहेत. आणि त्यानंतर आम्ही सुपा फाटा येथे दुपारचं जेवण नगर जिल्ह्यात केलं आणि सुपा फाट्याच्या नंतर दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही दुसरा मुक्काम आमचा
रांजणगाव.
गणपतीचा ते रांजणगाव येथे तिसरा मुक्काम झाला.
रांजणगाव गणपती.
आणि तिसऱ्या मुक्कामाच्या नंतर आम्हाला खाण्यापिण्याची आमच्या मराठा बांधवांनी, इतर समाजाच्या बांधवांनी आम्हाला आंघोळीची सोय, आमच्या खाण्याची सोय, चहाची सोय, नाश्त्याची सोय, सर्व काही सोय आम्हाला आमच्यापाशी जे काही आणलेलं अन्नधान्य, आम्ही काही शिधा सामग्री बरोबर आणलेली ती वाघोलीपर्यंत आम्हाला काढण्याचा काही सुद्धा गरज भासली नाही. तरी मी सर्व प्रवासात आम्हाला सहकार्य करणाऱ्या निलेश लंके साहेब आमदार असतील, संग्राम जगताप नगरचे आमदार असतील, त्यांचे सुद्धा मी माझ्या माध्यमातून माझ्या गावच्या वतीनं सगळ्यांचे मी आभार मानतो आणि पुढील प्रवासाला असा शुभेच्छा देत राहा अशी अपेक्षा त्यांच्याकडून करतो.
नक्कीच तुम्हाला देखील तुमच्या या पुढील प्रवासात शुभेच्छा आणि हे आरक्षण मिळवण्यासाठी जे तुम्ही आता हा लढा पुकारलेला आहे, सगळे मराठी बांधव एकजूट होऊन मुंबईला निघालेले आहेत. एकंदरीतच नारायणराव काळे यांनी स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे की आता आम्ही जे मुंबईला चाललोय तो एक निर्धार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.